प्रभाग क्रमांक 19 मध्ये माजी आमदार योगेश घोलप यांच्या उपस्थितीत शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ. महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रभाग क्रमांक 19 मधील उमेदवारांनी आपल्या प्रचाराचा ओढा रोड येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये प्रभागातील ज्येष्ठ नागरिक व माजी आमदार योगेश घोलप यांच्या उपस्थितीत नारळ फोडून मशाल या पक्षनिशाणीवर निवडणूक लढविणाऱ्या योगेश भोर, भारती ताजमपुरे, रुचिका साळवे या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. या निवडणुकीत प्रभाग क्र. 19 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार योगेश वामनराव भोर, भारती अंबादास ताजनपुरे आणि रुचिका संतोष साळवे हे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले असून ते मशाल या निवडणूक चिन्हावर मतदारांचा कौल मागत आहेत. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी उमेदवारांनी ओढा रोड परिसर, एकलारा रोड परिसरात घरोघरी भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधला. यावेळी प्रभागातील विकासकामे, नागरी समस्या तसेच भविष्यातील विकासाचा आराखडा याबाबत मतदारांशी संवाद साधला. प्रभागातील महिलांनी तिन्ही उमेदवारांचे घरोघरी औक्षण करून त्यांचे स्वागत केले. प्रभागातील विकासकामांचा आढावा घेताना नगरसेवक संतोष साळवे यांनी जलकुंभ, क्रीडांगण, ग्रीन जिम, रस्ते तसेच समाजमंदिरांसह विविध विकासकामे केली आहे. माजी नगरसेविका भारती ताजनपुरे यांनीही आपल्या कार्यकाळात प्रभागातील अनेक मूलभूत सुविधा आणि विकासकामांसाठी पुढाकार घेतला आहे. तर योगेश भोर यांनी स्वखर्चातून प्रभागातील विविध ठिकाणी विकासात्मक कामे करत सामाजिक बांधिलकी जपली असून युवकांचा त्यांना मोठा पाठिंबा मिळत आहे.
प्रभाग क्रमांक 19 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत तिन्ही उमेदवार यांच्या प्रचाराच्या शुभारंभाचा या ठिकाणी आरंभ होतोय. आणि सर्व ज्येष्ठांच्या आशीर्वादाने मतदान या ठिकाणी भरपूर सर्वांनी करावे अशी मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो. कारण निष्ठावान शिवसैनिक गेल्या अनेक वर्षापासून प्रभागाचे जे जे प्रश्न असेल त्या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या पद्धतीने आपला प्रभागातील समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रचाराच्या शुभारंभाला प्रभागातील नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे आणि नक्कीच सर्व नागरिकांचा आशीर्वाद ह्या तिन्ही उमेदवारांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे आणि जास्तीत जास्त मताधिक्याने प्रभागाचा विकास करण्यासाठी महापालिकेत आम्ही सर्व जनता यांना पाठवणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिकृत उमेदवार तो भारतीताई यांच्या आज प्रचाराचा आज नारळ इथं विठ्ठल मंदिरात ओढा रोड इथं आज फोडण्यात आलं. त्यांना आपण सर्वांनी मतदार बंधू भगिनींनी आपल्या प्रभागामधील सर्वांना हात जोडून विनंती, सगळ्यांनी मशालीला मतदान करायचं आहे. आणि इथून मागे महाराष्ट्रामधलं वातावरण काय झालंय, कसं झालंय आणि तोच पडसाद आपल्या नाशिक महापालिकेत उमटला. त्याच्यामुळं संपूर्ण प्रभागामध्ये संपूर्ण आधी अडचणीची परिस्थिती निर्माण झाली. आणि मतदानाच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या आपल्या घरातील शेजारील सगळे मतदारांना मतदानाकरता आणायचं आहे, ही मुख्य जबाबदारी प्रत्येकाने घ्यायची, ही सर्वांना हात जोडून विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत मशाल पेटवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने प्रभाग क्र. 19 मध्ये जोरदार प्रचाराला प्रारंभ केल्याने आगामी दिवसांत प्रचार अधिकच रंगणार असल्याचे संकेत मिळत आहेत. AMP news, Nashik road.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.